नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कुलदेवता हा शब्द कुल आणि देव या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतांची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता होय. ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी त्यांना आपण कुलदेव असं म्हणतो आणि जी स्त्री देवता असते तिला कुलदेवी असं म्हटलं जातं. आता या कुलदेवतेसाठी कोणत्या चार गोष्टी करायला हव्यात, तसंच कुलदेवतेच्या दर्शनाला जाताना नक्की कोणती वस्तू कुलदेवीसाठी आपण घेऊन जावं याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला सर्वांना ही विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट्समध्ये तुमच्या कुलदेवतेचे नाव नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया मैत्रिणींनो. आपल्या कुळाची देवता ही आपली रक्षणकर्ता असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असतं. मुलांचं शिक्षण असेल, लग्न असेल किंवा आपल्या घरातील आजारपण असेल, या सगळ्यामागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना न करणं, कुळाचार व्यवस्थित न करणं ही सुद्धा कारणं असू शकतात. आपल्या कुळाची आई, आपल्या कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्यांची सेवा उपासना होणं आवश्यक आहे. मैत्रिणींनो, आपल्या कुलदेवतेची सेवा उपासना कशी करावी? फार काही जमलं नाही करणं तर चार गोष्टी मात्र तुम्हाला करायलाच हव्यात. या चार गोष्टी कोणत्या आहेत त्या पाहूया आपण आता. पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती किंवा टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी आपल्या देवघरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडं टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरामध्ये ठेवून त्याची नियमितपणे भक्तिभावाने पूजा करायला हवी. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देवीला एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी निश्चितच करावा. समजा तुमची कुलदेवता जी आहे महालक्ष्मी देवी, तर मंत्र पहा, श्री महालक्ष्मी देवे नमः असा नामजप नियमित करावा.
विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवीचा नामजप करावा. आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा. आता जर समजा कुलदेवी माहीतच नसेल तर काय जप करावा? तर त्या लोकांनी श्री कुलदेवताय नमः असा नामजप करावा. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारा कोणीतरी तुम्हाला नक्कीच भेटत असतो, असा अनेक भक्तांचा अनुभव आहे. श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडेसे लांबवावं, त्यामुळं देवतेचं तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो. आता तिसरी गोष्ट ती म्हणजे तुमच्या कुलदेवतेच्या वारी कुलदेवतेसाठी तुम्ही उपवास करावा. खास करून विवाहित महिलांनी उपवास करावा, तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी किंवा शुक्रवारी उपवास तुम्ही निश्चितच करू शकता, कारण हे देवीचे वार आहेत. चौथी गोष्ट ती म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचं दर्शन घ्यावं आणि घरातील महिलांनी देवीचं दर्शन घेतल्यावर देवीची ओटी नक्की भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो, त्या देवतेला कुळाची कुलदेवता असं म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मामध्येही जलद प्रगती होते. कुलदेवतेची उपासना करून आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचं सर्व ज्ञानी उदाहरण म्हणजे आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे उपासना करून भवानी मातेच्या कृपेनेच हिंदवी स्वराज्याची स्थापना त्यांनी केली होती. त्यामुळं तुम्हीसुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्की करा, न चुकता करा. आता पाहूया कुलदेवीच्या दर्शनाला जाताना अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला सोबत घेऊन जायची आहे की जेणेकरून आपली कुलदेवता आपल्यावरती प्रसन्न होईल. कुलदेवतेची कृपा आपल्या घरावर राहावी यासाठी प्रत्येकजण कुलधर्म कुलाचार करत असतो. कुलदेवता आपल्या कुटुंबावर प्रसन्न राहावी यासाठी अनेक आपण पूजाविधी करत असतो, अनेक उपवास आणि व्रतवैकल्यसुद्धा आपण दररोज करत असतो. देवीच्या तीर्थक्षेत्री जाऊन तिचं दर्शनही घेतो, अनेक वस्तूंचं दानसुद्धा करतो किंवा अनेक वस्तू देवीला आपण समर्पितसुद्धा करतो. आपल्या घरातील वातावरण सुखमय राहावं, कोणत्याही प्रकारच्या अडचणी कोणत्याही कामामध्ये येऊ नयेत, अपयश आपल्याला येऊ नये यासाठी आपल्या कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद आपल्यावर असणं अत्यंत गरजेचं आहे.
ही कुलदेवता म्हणजे आपल्या कुळाची आई असते. अनेक जण कुलदेवतेच्या तीर्थक्षेत्री जात असतात. आपल्याबरोबर नारळ, फूल, हार किंवा एखाद्या पदार्थाचा नैवेद्यही घेऊन जातात. साडी, ब्लाऊज पीस अशा वस्तू ही आपण घेऊन जातो बघा आणि देवीला त्या अर्पण करत असतो. परंतु आपल्याला कुलदेवीला नक्की काय आवडतं, कोणती वस्तू आपल्याबरोबर घेऊन जायची हेच माहीत नसतं. तर मित्रांनो, ज्या वस्तूबद्दल आपण जाणून घेणार आहोत ती वस्तू जर तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला जाताना घेऊन गेलात तर नक्कीच तुमची कुलदेवता तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तिचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला कोणत्याही दिवशी जाऊ शकता, परंतु तुमच्या कुलदेवतेच्या वारा दिवशी गेलात तर अतिशय उत्तम होईल. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला जाणार असाल त्यावेळी तुम्ही घरातून जात असताना तुमच्या घरातील देवतेची देखील पूजा करणं आवश्यक असतं. कोणाचे कुलदेव असतील तर कोणाची कुलदेवी असेल, तर कोणाला कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतात. तर तुमच्या कुलधर्म कुळाचाराप्रमाणे तुम्ही तुमच्या देवतांची पूजा अर्चना करूनच तुमच्या घरातून बाहेर पडावं आणि कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे की तुझ्या दर्शनाला येत आहे, तुझ्या दारी येत आहे आणि येताना माझ्याबरोबर माझ्या हातून घरी बनवलेला नैवेद्य तुझ्यासाठी मी घेऊन येत आहे. तुझ्या दारी येण्यासाठी आम्हाला आज्ञा दे, तुझा आशीर्वाद आमच्यावर असाच नेहमी राहू दे, अशी प्रार्थना करून फुलं अर्पण करून गोड नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर तीर्थक्षेत्री जात असताना गव्हाच्या पिठाच्या 11 पुऱ्या आणि गव्हाचे पीठ, गूळ, डाळ वापरून बनवलेले लाडू बनवायचे आहेत. आणि या दोन पदार्थांसोबतच तुम्हाला पाव किलो गुळाची ढेप घ्यायची आहे आणि हा बनवलेला प्रसाद एका डब्यामध्ये भरून कुलदेवतेसाठी घेऊन जायचा आहे. आपण जेव्हा कुलदेवतेच्या दर्शनाला जातो तेव्हा तिथंच मंदिराच्या आवारामध्ये पेढे विकत घेतो आणि तोच प्रसाद, तोच नैवेद्य आपण कुलदेवतेला दाखवतो. पण आपल्या घरातून आपल्या हाताने बनवलेला नैवेद्य कुलदेवतेला दाखवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण कुलदेवता ही आपल्या कुळाची आई असते आणि म्हणून आपल्या आईसाठी आपल्या हातून बनवलेला एक छोटासा का होईना पदार्थ आपण बनवून घेऊन जाऊ शकत नाही का? तुम्ही प्रेमाने तुमच्या हाताने बनवलेला पदार्थ तुमच्या कुलदेवतेला अर्पण करा, कारण यामध्ये तुमचं प्रेम आणि भक्तीसुद्धा असेल जी कुलदेवतेपर्यंत पोहोचेल. ज्यावेळेस तुम्ही तीर्थक्षेत्री जाता त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि देवीच्या दर्शनाला जायचं आहे. आणि तिथं दर्शनाला गेल्यावर पुजाऱ्यांना सांगून तुम्ही जो बनवलेला नैवेद्य आहे तो देवीला अर्पण करायचा आहे. आणि ज्यावेळेस पुजारी हा नैवेद्य देवीला अर्पण करतात त्यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे देवी माते, तू आमची, आमच्या कुळाची रक्षण करत आहेस आणि आम्ही तुला घरून बनवून आणलेला नैवेद्य दाखवत आहोत, त्याचा तू स्वीकार कर, तो तुला नक्की आवडेल. अशी प्रेमपूर्व भक्तिपूर्व प्रार्थना तुम्ही श्रद्धेने तुमच्या कुलदेवीसमोर डोकं ठेवून करायची आहे. थोडा वेळ प्रसाद ठेवल्यानंतर त्यातील थोडा प्रसाद तुम्हाला परत आणायचा आहे आणि घरी आणल्यानंतर तो तुमच्या मित्रपरिवाराला किंवा तुमच्या नातेवाईकांना द्यायचा आहे. त्याचबरोबर त्यातील थोडा प्रसाद गाईलासुद्धा तुम्ही नक्की खाऊ घालायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, कुलदेवतेचं दर्शन करून आल्यानंतर कुलदेवतेचा अंशसुद्धा आपल्याबरोबर आपल्या घरी येतो, ही अशी श्रद्धा आहे आणि त्यामुळं कुलदेवतेचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आजकाल दुकानामध्ये अनेक नैवेद्य, पेढे, लाडू मिळतात आणि तेच आपण देवीला अर्पण केले जातो. पण जर आपण आपल्या घरातून आपल्या हाताने बनवलेला पदार्थ देवीला अर्पण केला तर कुलदेवता आपल्यावर निश्चितच प्रसन्न होईल, कारण देवसुद्धा प्रेमाचा भुकेलेला असतो. प्रेम हीच अशी गोष्ट आहे की ज्यामुळे आपण ईश्वराला देखील प्राप्त करू शकतो आणि म्हणूनच कुलदेवतेला जाताना तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला जमेल तसं एखादा गोड पदार्थ तुम्ही घेऊन जा आणि तो घरी आल्यानंतर सगळ्यांना वाटा. नक्की माता कुलदेवी तुमच्यावरती प्रसन्न होईल. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही माहिती थोडी जरी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि patil's corners या चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी. धन्यवाद.